आज व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने पत्रकारांच्या गुणवंत पाल्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मागचा उद्देश एकच आहे की पत्रकार हे अं, दादा सर्वांच्या बातम्या करतात, सर्वांचे उत्सव असू द्या, पुरस्कार असू द्या, सर्वांच्या बातम्या करतात, पण पत्रकारांच्या पाल्याकडं त्या पत्रकारांना लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. मग याची कुठं उणीव भासत होती. याचाच आम्ही अभ्यास केला आणि मागच्या अनेक वर्षापासून व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून आम्ही अनेक वेगवेगळे उपक्रम राबवतो. त्यामध्ये पत्रकारांचा पॉलिसीचा विषय असेल, रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, असे अनेक उपक्रम राबवतो. मात्र यावेळेस आम्ही एक अ, त्या राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय संदीप काळे सर, जिल्हाध्यक्ष ओंकारजी बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रथमच एक अ, पत्रकारांच्या अ, गुणवंत पाल्यांचा सत्काराचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये आज अ, प्रमुख उपस्थित म्हणून तहसीलदार, मुख्याधिकारी अ, प्रतापसिंह पाटील, धनंजय शिक्षण समूहाचे अध्यक्ष यांना निमंत्रण केलं होतं. मात्र अ, शासकीय स्तरावर काही व्हीसी व्हिडिओ कॉन्फरन्स त्यांची अ, बैठक सुरू आहे, त्याच्यामुळे ते अ, येऊ शकले नाहीत. मात्र ऐन वेळेस आमच्या विनंतीला मान देऊन अ, धनंजय दादा शिंगाडे आपण आवर्जून उपस्थित राहण्याबद्दल आपले विशेष आभार. त्याचबरोबर शासकीय मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या विनंतीला मान दिला रवी सुरवसे सर यांचे आभार. अशाच माध्यमातून आम्ही पत्रकारांच्या पाल्यांचा यावेळी अ, सत्कार आणि सन्मान करणार आहोत. अशाच पद्धतीने आम्ही वर्षभर असे वेगवेगळे उपक्रम राबवतो. एवढे सांगतो. धन्यवाद.
ज्यांनी यश संपादन केलंय त्या पत्रकारांची जे पाल्य आहेत त्यांचा आम्हाला सन्मान करायचा आहे. पत्रकारांचं आरोग्य काय ते आम्हाला जपायचंय. पत्रकारांच्या आर्थिक समस्या, त्यांचा विमा उतरवणं या संदर्भामध्ये आजपर्यंत कुणी बोलताना दिसत नाही. पहिल्यांदा व्हॉइस मीडिया या अनुषंगाने काहीतरी भाष्य करतंय आणि हे समाजासाठी खूप महत्वाचा भाग आहे. त्यामुळे मी व्हॉइस मीडियाचा परत एकदा त्यांच्या या सर्व टीमचा आणि त्यांच्या उद्दिष्टांचं मी कौतुक करतो. शिक्षण क्षेत्रामध्ये होणारे जे बदल आहेत, आज झपाट्यानं शिक्षण क्षेत्र बदलत आहे. नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे आणि या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आमची मुलं कुठे आहेत असा ज्यावेळेस प्रश्न पडतो त्यावेळेस आपण खूप मागे आहोत हे आम्हाला जाणवतं. आणि म्हणून मग शिक्षणाच्या संदर्भात सुद्धा त्यांनी ज्या काय सामाजिक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, जे शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या नामांकित अशा खाजगी संस्था आहेत त्यांच्याशी सुद्धा व्हॉइस ऑफ मीडिया टायअप करताय आणि त्यामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाची जे काय वेगवेगळ्या पत्रकारांची जे काही मुलं आहेत त्यांना तिथं कोचिंग मिळावं अशा पद्धतीची भूमिका मांडते, ही खूप महत्वाची आहे. आज शिक्षणामध्ये इतका, जसं शिक्षणामध्ये अतिशय अंधाधुंदी माजलेलं आहे हेही आपल्याला नाकारता येत नाही. आज आता येते तर तुम्ही बघितलं असेल नीट परीक्षामध्ये नीट परीक्षा रद्द झाली पाहिजे म्हणून सबंध भारतभर आंदोलन पेटतात. त्याचाच भाग आज आपल्या शहरामधल्या सर्व कॉलेजच्या मुलं आज कलेक्टर ऑफिसला निवेदन द्यायला गेले की नीट परीक्षा काय आहे.
या परीक्षेमध्ये आता सहाशे मुलं, सहाशे, साडेसहाशे, पाचशे ही मुलं जी आहेत ना, ही पत्रकारांची मुलं झाली, सगळीच मुलं खऱ्या अर्थानं जर हे गोंधळ झाला नसता तर ही आजची एमबीबीएस ची विद्यार्थी होते, पाचशेच्या पुढे लागणारी मुलं. आणि आज असं आहे की साडेसहाशे मार्क पडले तरी सुद्धा महाराष्ट्रातला एकही मुलगा खऱ्या अर्थानं नीट मध्ये बसणार नाही, असे चित्र निर्माण झाले. हे आम्हाला कळालं पाहिजे नेमकं आहे काय. समाजाची जागृती आवश्यक आहे. नीट सारखी परीक्षा दोन दोन वर्ष त्यांचं घर परीक्षा देत, आई वडील तर देतात, पण मुलं सुद्धा अतिशय जीव तोडून दोन दोन अडीच अडीच वर्ष त्यांना सण समारंभ नाही आणि त्या परीक्षा देतात, आणि तिथं अशी गोंधळ निर्माण होत असेल तर ते किती भयावह आहे. हे चित्र सुद्धा शिक्षणातलं हे आपल्या समोर आलं पाहिजे आणि पत्रकारांनी डोळस दृष्टीनं यावर त्याचं विश्लेषण केलं पाहिजे. काल परवा दिवशी लोकमत अतिशय चांगला असा आर्टिकल आलं. सगळ्या पत्रकार पत्रकार म्हणजे वर्तमानपत्रामधून सुद्धा अतिशय अभ्यासपूर्ण अशी मांडणी यायला लागले. नेमकी आहे काय ही परीक्षा, किती लोक, किती विद्यार्थी बसले या परीक्षेमध्ये? पंचवीस लाख विद्यार्थी बसले आणि या पंचवीस लाख विद्यार्थ्यांमधून लाख मुलं बसत असेल, त्यामध्ये पाचशे, सहाशे, साडेसहाशे ला कट ऑफ येत असेल तर किती भयानक अशा पद्धतीने झालं काय, तर चुकीच्या प्रश्न पन्नास पन्नास लाखाचा व्यवहार होऊन प्रश्नपत्रिका दिली, उत्तरपत्रिका दिली गेली आणि त्यातून ही मुलं, जी मुलं काय सातशे वीस पैकी सातशे वीस मार्क पडणारे, या वर्षी सदुसष्ट अडुसष्ट विद्यार्थी आहेत देशामध्ये, सातशे वीस पैकी सातशे वीस मार्क पडणारा एखादा दुसरा विद्यार्थी असणार आणि सहा सातशे वीस पैकी सातशे वीस असणारे सदुसष्ट विद्यार्थी आहेत. कल्पना करा इतकी नीट वाढलं कुठून, तर हे चुकीच्या मार्गानं पैसे देऊन धनदांडग्या लोकांनी मॅनेज करून खऱ्या अर्थानं प्रचंड पैशाचा अफरातफर करून त्यांना घरपोच, एकीकडे रात्रंदिवस डोळे म्हणजे डोळे फोडणारे विद्यार्थी आणि पैशाचा वापर करून तुमच्या घरापर्यंत जर मॉडेल आन्सर जर एक रात्रीच्या रात्री येत असेल, आदर घेत येत असेल, सगळं केंद्राचे केंद्र जर मॅनेज होत असेल, सगळं केंद्रावरील पैसे देऊन मॅनेज होत असतील तर किती भयानक चित्र आहे. काल आणखी एक दुसरी परीक्षा नेट सेट नेट परीक्षा सुद्धा काल रद्द करावी लागली. मोठमोठ्या परीक्षेमध्ये जर असा अंधाकार माजत असेल, अंधाधुंदी माजत असेल तर गोरगरीब विद्यार्थी जे जीवा जीवाचं रान करून परीक्षा देतात ते मुलं कुठं आहेत याच्यावरती सुद्धा आता आपल्याला काम करण्याची गरज आहे. कारण शिक्षणामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जसे बदल होतात तसं हे काळे बदल जे आहेत ना हे आम्हाला टिपता आले पाहिजेत आणि त्यावरती ह्यांचं काळे जी बाजू आहे ना ती समाजासमोर आणली पाहिजे, यांना पण सोडलं पाहिजे. कारण का हे शिक्षण क्षेत्रामधले जे बदल आहेत हे बदल अतिशय भयानक आहेत. अनेक मुलांनी आपल्या आहुती, काल परवा दिवशी बातमी आहे, एका मुलानं तणावाखाली येऊन आत्महत्या केली.
जर मुलं आत्महत्या करत असतील, की उद्याचे देशाचे नागरिक आहे, सशक्त भारताचे सशक्त नागरिक, असे जर या परिस्थितीला जर असे जीवाला म्हणजे मृत्यू कवटाळणं चांगलं, म्हणजे स्पर्धा नको असं जर वाटत असेल तर आपण समाजाचे घटक म्हणून याकडं डोळसपणे बघावं लागेल. कारण देश आता आता अतिशय संक्रमण अवस्थेतून जात आहे, सगळ्याच बाबतीमध्ये संक्रमण होत आहे आणि हे बदल हे टिकवण्याचं काम, हे बदल झेपण्याचं काम, हे बदल स्वीकारण्याचे काम आता आपल्या समाजाने घेतलं पाहिजे. आणि सगळ्यात पुढं आमचे पत्रकार बांधव असतात, हे समाजालाच डोळसपणे दाखवण्याचं काम करतात आणि हे पत्रकारच खऱ्या अर्थानं समाजाची दिशादर्शक अशी जी काही यंत्रणा आहे ती पत्रकारांची आहे. शिक्षणाने काय होतं, एका ठिकाणी असं म्हटलं जातं की if you want to success you must be narrow minded. जर तुम्हाला यश मिळवायचं असेल तर मर्यादित गोष्टीवरती लक्ष केंद्रित करा, यशापासून तुम्हाला कुणीही दूर करू शकत नाही. आपल्या उस्मानाबाद म्हणजे धाराशिव सारख्या शहरामध्ये सातशे साडेसहाशे पर्यंत मार्क घेणं साधी गोष्ट नाही, खूप मोठी गोष्ट आहे. आणि जे काय काही मुलं तर असे आहेत की ऑनलाईन अभ्यासक्रमावरून चांगले मार्क्स घेतले. तर अशाच पद्धतीने आपण या क्षेत्रामध्ये, ज्या क्षेत्रामध्ये आपलं काम आहे त्या क्षेत्रामध्ये आपण उभं राहिलं पाहिजे आणि ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. यासाठी एकच पर्याय आहे आणि तो म्हणजे प्रामाणिकपणे अभ्यास करणं, कष्ट करणं. आणि ते तुम्ही करताय त्यामुळे तुमचं कौतुक झालं. कारण वेगवेगळ्या क्षेत्रात मी विचारत होतो की किती टक्के पडलेत मार्क, कुठल्या क्षेत्रात आहात, प्रत्येक क्षेत्रामध्ये म्हणजे विज्ञान शाखा असेल, कॉमर्स असेल, या क्षेत्रामध्ये मुलं आज आपली शिक्षणात म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात पुढे चाललेले आहेत. असं एक चित्र होतं आधी. मी म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्याची शैक्षणिक चळवळ याच्याबद्दल एक मी तयार केलेलं होते की मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त शिकल्याचं प्रमाण कुठल्या जिल्ह्यात असेल. मी विद्यापीठात असताना, औरंगाबादला असताना मी एक आम्हाला एक प्राध्यापक शिकवताना ते बोलत होते की मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त शिकलेला जिल्हा कुठला असेल. आता आपण सारखं उस्मानाबाद मागे राहिलो, सर मी उस्मानाबाद जिल्ह्यातून आहे. सगळ्यात जास्त शिक्षणाचं प्रमाण त्या काळामध्ये स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये हे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे.
मीडियाचे अध्यक्ष सन्माननीय ओंकार बनसोडे, सोनवणे साहेब, मते साहेब, या जिल्ह्यामध्ये ज्येष्ठ पत्रकारिता ज्यांनी गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारिता केली असे आमचे राजाभाऊ वैद्य, आमचे मित्र सन्माननीय सुधीर पवार, माचणे सर, उपस्थित बंधू आणि भगिनी, आज खऱ्या अर्थानं मी माझं नशीब समजतो की अशा कार्यक्रमाला म्हणजे अध्यक्ष नाहीत म्हणून मला या ठिकाणी बोलवलं तरीही मी माझं सम नशीब समजतो, कारण त्या लेवलचं त्या लायक मला तुम्ही समजताय, त्याबद्दल तुमचे आभार.
बंधूंनो, गेल्या अनेक वर्षापासून मी सामाजिक कामामध्ये, राजकीय कामामध्ये बऱ्यापैकी सक्रिय असताना या जिल्ह्यामध्ये आता सांगितलं की प्रत्येक बातमीला, प्रत्येक कार्यक्रमाला, प्रत्येक म्हणजे कुठल्याही न्यायाला ज्या जे न्याय मिळवून देतात ते खऱ्या अर्थानं पत्रकार आहे. माझी असं मत माझं असं मत आहे की घटनेमध्ये तरतूद आहे की नाही मला माहीत नाही, पण चौथा स्तंभ आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. या जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, व्हॉट्सअप मीडिया असेल, हे सगळे मीडियाचे लोक काम करतात आणि ते काम करण्याचा उद्देश ज्या त्या प व्यक्तीला त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होतं. बंधूंनो, माझं असं उलट मत आहे की समजा या ठिकाणी असलेले जिल्हाधिकारी असतील, एस पी साहेब असतील, न्यायपालिका जज असतील, ह्या लोकांना हेही लोक सामाजिक व्यवस्था ठेवण्यासाठी प्रत्येक माणसाला न्याय देण्याची भूमिका कायद्याच्या माध्यमातून त्या कायद्याची अंमलबजावणी करत असताना दिसतात. पण माझं असं मत आहे की हे पत्रकार हे बऱ्यापैकी त्याच पद्धतीचं काम करत असताना दिसत आहे. जसं जज साहेब एखाद्याला न्याय देतो तसंच हे पत्रकार सुद्धा सगळ्याला न्याय देतात. मग जर समजा या ठिकाणचे असलेले जिल्हाधिकारी त्यांना बंगला असेल, एस पी साहेबांना त्यांना बंगला असेल राहण्यासाठी, गाडी असेल, अनेक स्टाफ असेल, कलेक्टर साहेबांना तशाच पद्धतीचा असेल, तर माझंही असं मत आहे की महाराष्ट्रात नव्ह तर देशभरातले जे काही पत्रकार आहेत त्यांच्यासाठी सरकारकडून त्यांना बंगला किंवा two B H K flat खऱ्या अर्थानं शासनानं देण्याची तरतूद करावी. काय घर मागायची पत्रकार वेळ येऊ नये किंवा घर द्यावं म्हणून कुठं मागणी होऊ नये, हे सरकारनं केलं पाहिजे. कारण असं आहे की समाजामध्ये आता एक असं आहे, जर एखाद्या पत्रकाराने एखादी बात बातमी चुकीची झाली तर खूप मोठी दंगल होऊ शकते आणि म्हणजे जे आपल्याला वाटत नाही तेही त्यापेक्षाही वेगळं काय होऊ शकतंय. त्याच्यामुळं या पत्रकारांना प्रोटेक्शन असणं गरजेचं आहे. त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण केल्या पाहिजेत. गरजा कशासाठी पूर्ण करायचं? मला काय म्हणायचं, या पत्रकारांनी त्यांना का नोकरी आहे, कुठलं उत्पन्न आहे, काय कमवण्याचं साधन आहे? कुठलंही कमवण्याचं साधन नाही. एक सामाजिक बांधिलकी म्हणून हे आजपर्यंतच्या काळामध्ये पत्रकार काम करत असताना दिसत आहे. मग त्यांनी काय पोटाला बिबं कडवायचं का? त्यांनी घरात कसं खायचं? आज जर समजा शेतकऱ्याला एखाद्या मुलाचं लग्न असतं, त्या लग्नाच्या वेळेला मुला मुलगा काय करतो? शेती घरात किती आहे, नोकरी आहे का, उद्योगधंदा आहे का? आता जर एखादा युवक पत्रकार आला तर त्या आईबापांनी त्याला विचारायचं काय, किंवा मुलगा काय करतो पत्रकारिता, पत्रकारितेत काय मिळतो, कागद खातो काय? हा, ते कागद खातो का ते बातमी खातो? उत्पन्नाचं साधनच नाही ना कुठलंच. मग अशा पत्रकारांना सरकारनंच त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांना या पत्रकार पत्रकार बांधवाला न्याय दिला पाहिजे. त्या पत्रकारांना न्याय दिल्यानंतर खऱ्या अर्थानं समाजामध्येही पत्रकार न्याय देण्याची भूमिका कायमस्वरूपी ठेवू शकतो, असं माझं वैयक्तिक मत आहे. राहता राहिला दुसरा प्रश्न असा आहे की आज या धावत्या युगामध्ये पत्रकारांची मुलं अतिशय चांगल्या पद्धतीनं शिकतात याचं कौतुक वाटतंय. आताच चारशे पाचशे मार्क घेऊन या ठिकाणी विद्यार्थी पास झालेले आहेत. एवढ्या धावपळीच्या जीवनामध्ये तुम्ही तुमच्या मुलाकडे लक्ष देताय, खऱ्या अर्थानं खरं तुमचाच सत्कार मनोमन प्रत्येक माणसाने केला पाहिजे. कारण एवढं धावपळ असताना सुद्धा तुम्ही आपल्या पाल्याकडे दुर्लक्ष करत नाहीत. मुलगा शिकला पाहिजे, मुलगी शिकली पाहिजे, हे तुमचं तुमचं ही जे कर्तव्य आहे ते समाजातल्या लोकांचं कर्तव्य आहे. आज हरिश्चंद्र धावारे आपल्यातून निघून गेले, कोरोनामध्ये त्यांचं मृत्यू झाला. आज मुल त्यांच्या मुलीनं चारशे
सत्तावीस.
चारशे सत्तावीस मार्क घेतली. एकटी आई आहे, एकटी आई तुमच्या सगळ्या पत्रकारांनी त्या मातेच्या पाठीमागे उभारल्यामुळं त्यांची मुलगी घडू शकली आणि तिनं ती उपकारही आपल्यासमोर प्रगट केले. मग तुमची भूमिका जर तुमची भूमिका जर सगळ्याला न्याय देण्याची असेल तर सरकारची ही भूमिका असली पाहिजे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याची. आज या ठिकाणी मृणालताई जाधव मॅडम या ठिकाणी बोलण्यात आलं होतं, परंतु त्यांची काय कॉन्फरन्स असल्यामुळे ते त्यांच्या कामामध्ये व्यस्त असल्यामुळे येऊ शकले नाही. परंतु खऱ्या अर्थानं तुमच्यासोबत तुम्ही एकटेच नाहीत तर हे पूर्ण धाराशिव शहरासह जिल्हा तुमच्या पा पाठीशी खंबीरपणे आहे. मला अचानक बोलवल्यामुळं जे अपेक्षित जे बोलायला पाहिजे, जे तुम्हाला माझ्याकडून ऐकायला पाहिजे ते अभ्यासपूर्व नसल्यामुळं मी तुमच्या पुढं काय बोलू शकत नाही. पण मी तुमचा खऱ्या अर्थानं अंतःकरणातून मान सन्मान करतो, कारण तुमच्याच तुमच्याच माध्यमातून आम्ही सुद्धा घडू शकतो. जसं तुम्ही मुलीला घडवताय तसं आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याला, राजकीय कार्यकर्त्याला तुम्हीच घडवताय आणि तुम्हीच मार्ग दाखवताय आणि तुमच्याच मार्गदर्शनामुळं आम्ही हे घडवू शकतो. आणि आजही या राज्यामध्ये आमदार असतील, खासदार असतील, नवीन नवीन काही नेते असतील, कार्यकर्ते असतील, तर जे घडले असतील ना तर ते तुमच्या आशीर्वादामुळे घडलेले आहे. माझं तर असं शंभर टक्के दावा आहे. आम्ही जे घडतं ते तुमच्यामुळं. आमचं कुठं चुकलं तर तुम्ही दाखवता, आमचं कुठं बरोबर असेल तर तुम्ही दाखवता. समाजापुढं चांगली प्रतिमा तुम्हीच आमच्याकडे घडवून देता. समाजापुढे जर आम्ही वाईट वागलो तर ते वाईट सुद्धा दाखवण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे, जे की कधी कधी कायदाही करू शकत नाही ते तुम्ही करू शकताय. याच्यामुळं तुम्ही अतिशय अभिनंदनीय काम करताय आणि अशा काम करत असताना तुम्ही तुमच्या मुलाकडं मुलीकडे लक्ष देऊन त्यांच्या शिक्षणाचं उद्दिष्ट साध्य करताय, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि जास्त न वाढवता आपण मला या ठिकाणी अध्यक्ष.